नमस्कार, वैशाली ब्लॉगमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तर हे आहेत आमचे गणपती बाप्पा. खरं तर गणपती बसवायला आम्हाला सुतक होतं, पण मुलींना चालतं म्हणून आकांक्षाने आणि आरतीने गणपती बसवला. आणि त्यानंतर आता आहे आकांक्षा, मी आणि ओम गौरीचं आगमन करतोय. तर आकांक्षाने हाताने पाऊल उमटवलेत, बघू शकता. गौरीचं आगमन झालं की आम्ही त्याला पहिले त्यांना चहा बनवतो, पाणी देतो आणि त्यानंतर भाकरीचा नैवेद्य असतो. आंबाड्याची भाजी, भाकरी आणि वरण भात राहतं, आळूची वडी असते आणि त्यावरती तूप आणि साखर ठेवायची. तर असं असतं आल्याबरोबर त्यांना जेवण. तर मी गौरींचं आगमन झाल्यानंतर भाकरी करत होते आणि त्यानंतर ओम आणि आकांक्षा डेकोरेशन करतात. तर हे हा व्हिडिओ जो आहे तर तो आधीचाच आहे, गौरीमध्ये घेण्याच्या आधीचा. लाईट लावू ना, दिसतंय ते ह्याला नाही ना ते किरण मनी प्लांटला. दूध भाकरी खाता ना मग थोडं मोठं एकदा एखादी भाकरी खाता
हो.
हम्म दूध भाकरी खाता ना एखादी मोठी भाकरी. ते छोटे छोटेच करते, पाच पाच सहा.
पुढे घेऊ.
हां, छोटी एक भाकरी.
तर आता भाकरी करून घेते आणि त्यानंतर आंबाड्याची भाजी करायची. वरण भात लावलं आहे. तर गौरीला भाकरी करताना सात भाकरी कराव्या लागतात. तर मी अगदी छोटे छोटे भाकरी करते, कारण ते आपल्याला खायचे असतात आणि संपल्या पण पाहिजे. तर बघू शकता किती छान बारीक अशा मस्त भाकरी केल्यात आणि टम्म फुगल्यात. भाकरी झाल्या की त्याच तव्यावरती आता आळूच्या वड्या तळून घेते. तर बघू शकता इथे मी पीठ लावून छान आळूच्या वड्या बनवून घेतल्यात. आता याला मी छान फ्राय करून घेणार आहे. तर आत्ता स्वयंपाकाचे जे भांडे पडलेत तर ते तिथेच मी बेसिनमध्ये घासून घेतलेत आणि वड्या बघू शकता मस्त झाल्यात. याला मी काढून घेते आणि आता आपण आंबाड्याची भाजी बनवूयात. ओम ना सामान राहिलेलं बाकीचं आणायला गेला होता आणि तोपर्यंत मग मी नैवेद्य तयार केला. आता गौरीला नैवेद्य दाखवते, त्यानंतर गणपती बाप्पांना पण दाखवायचं आहे. अर्धवट डेकोरेशन झालं आहे आणि आता मी आणि आकांक्षा गौरीला साड्या घालतोय.
तर आजचा गौरीचा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.